नमस्कार मित्रांनो, गेली सतत पंधरा महिने महागाव mahurgadच्या नैऋत्येपासून बरेच शेतकरी भूमिपुत्र संपर्कात होते. तर आता तीन चार गावांचा आपण क्लोजअपमध्ये घेऊयात, वेळ लागला तरी चालेल. महागावच्या नैऋत्येच्या कॅनलपासून सुरुवात करूयात, उटी गावाच्या सीमेपासून. कॅनल एका रेल्वे ट्रॅक आहे, रोड आहे. टॉवर लाईनला समांतर महागाव गुगलचं कन्फ्युजन ज्याने त्याने आपापलं लक्षात ठेवावं. महागाववरून जी नदी वाहते त्या नदीच्या टॉवर लाईनच्या पश्चिमेपासून सदरील मार्गिका. उत्तरेलाही एक टॉवर लाईन दिसते, आग्नेय आणि वायव्येला, आणि दोन टॉवर लाईनच्या मधून या टप्प्यामध्ये मार्गिका. एक ढोबळमानाने शेतकरी मित्रांना अंदाज येण्यासाठी. अंगोडा परत जाऊयात आपण, गडबड नको करायला. अंगोड्याच्या पश्चिमेपासून महागाव परिसर.
mahurgad पश्चिमचा भाग दोन्ही टॉवर लाईनच्या मधून. मी एक सर्वसाधारण शेतकरी भूमिपुत्र आहे. राष्ट्रीय महामार्ग ओलांडताना चौफुली असते, नदी ओलांडताना ओव्हरब्रिज असतो, रेल्वे उड्डाणपूल ओलांडतानाही ओव्हरब्रिज असतो. तर आपला सदरील व्हिडिओशी संबंध असो अगर नसो, मी काय पाठांतर करून बोलत नाही. त्यामुळे दर्शक प्रेक्षकांना विनंती आहे की आपण शक्यतो व्हिडिओ पाहताना सगळे व्हिडिओ पाहावेत. आंबोड्याच्या उत्तरेला चिलगव्हाण आणि इकडं वाघनाथ ह्या क्रॉसिंगला थोडी उत्सुकता ठेवा. लवकरच ह्या ठिकाणी होणाऱ्या चौफुला डबल ट्रम्पेटबद्दल किंवा वेसाईड अमेनिटीबद्दल आपणास कळवण्यात येईल. महागाव माहूरगडाच्या पश्चिमी नैऋत्यपासून पुढील व्हिडिओत आपण पुढचा पट्टा घेऊयात, तिवसंग आणि वरच्या एका ह्या लोणगेट आर्वीपर्यंत समजा. आणि इकडं खाली आणखीन काय राहिलं आहे का? महागावच्या वरचंच घेऊ. कोठारी, कोठारीवरूनही रिक्वेस्ट होती. ठीक आहे, चला दुजोऱ्याच्या आसपास आज mahurgad नैऋत्य, पश्चिम आणि वायव्य, ईशान्य, उत्तर सगळं करूयात. लोक म्हणतील नाही तर तिकडं सोलापूर धाराशिवमध्येच घुटमळतात सगळे व्हिडिओ. यवतमाळ आणि नांदेडच्या सीमा भागातली बहुतेक पहिलीच अपडेट असावी.
चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला बेल आयकॉन दाबल्यानंतर भविष्यातील प्रस्तावित अपडेट येत राहतील नोटिफिकेशनमध्ये. आणि कमेंट बॉक्समध्ये जे काही आहे ते आपलं मनोगत व्यक्त करू शकता किंवा nine three zero seven six one double six three zero या व्हॉट्सअप नंबरवरतीही दोन्ही ठिकाणी जरी केलं तरी काय हरकत नाही. थोडंफार मागं पुढं होईल एखाद दुसरा दिवस, पण सगळ्यांना सगळ्या अपडेट्स पुरवल्या जातील, त्याबद्दल निश्चिंत राहावे. फार तर फार व्हॉट्सअपवरती एखादा मिस कॉल द्यावा, फारच नाही का आतुरता असेल तर, किंवा आपलं रिंगिंगवरती एखादा मिस कॉल द्यावा. ठीक आहे.